सालाबादप्रमाणे यंदाही जगद्गुरू श्री रेवण सिद्धेश्वर महाराज यांची पालखी मिरवणूक मोठ्या उत्साहात, भक्तिभावात आणि पारंपरिक ढंगात संपन्न झाली. ढोल ताशांचा निनाद, लेझिम पथकाचे सादरीकरण, पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि रंगीबेरंगी आतिषबाजीत या पालखी सोहळ्याने सोलापूरकरांना मंत्रमुग्ध केले. शहरातल्या प्रमुख मार्गांवरून ही पालखी मिरवणूक भक्तांच्या जयघोषात व हर्षोल्लासात मार्गस्थ झाली. लेझिम पथकाने सादर केलेले पारंपरिक नृत्य, ढोल ताशांचा निनाद आणि रंगीबेरंगी दिव्यांची शोभा यामुळे वातावरणात उत्सवाची लहर पसरली होती. पालखी सोहळ्यादरम्यान श्री रेवण सिद्धेश्वर महाराज की जय, हर हर महादेव अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. विविध वयोगटातील भाविक, महिला वर्ग, तरुणाई मोठ्या संख्येने सहभागी झाली होती. या दिवशी सोलापूर शहर एका वेगळ्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक रंगात रंगले होते. पालखी सोहळ्याची सांगता मंदिर प्रांगणात झाल्यानंतर महाआरती आणि प्रसादाचे नियोजन करण्यात आले होते.